दहिसर टोल नाक्याच्या स्थलांतरावरून वाद पेटला. वसईत भूमिपुत्रांचा तीव्र विरोध. दहिसर टोल नाक्याच्या स्थलांतरावरून मोठा वाद निर्माण झाला आहे. मुंबईच्या वेशीवरील वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी टोलनाका हलवण्याची घोषणा केली होती. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी टोलनाका 8 नोव्हेंबरपर्यंत स्थलांतरित करण्याचं लक्ष्य ठेवलं होतं. मात्र योग्य जागा निश्चित न झाल्याने हा निर्णय सध्या लांबणीवर गेला आहे. दरम्यान सरनाईक यांनी वसईतील ससूनवघर परिसरात राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांसह पाहणी केली. मात्र या पाहणीदरम्यान स्थानिक ग्रामस्थ, काँग्रेस नेते विजय पाटील आणि भूमिपुत्र फाउंडेशनचे अध्यक्ष सुशांत पाटील यांनी तीव्र विरोध दर्शवला. NHAI हाय हाय आणि खाली डोकं वर पाय अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. स्थानिकांचा ठाम विरोध असा आहे की वसईच्या हद्दीत टोल नाका वसवला जाऊ नये. दहिसर टोल नाका महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या मार्गावर आहे, तर ससूनवघरचा मार्ग राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अखत्यारीत येतो. त्यामुळे कायद्यानुसार टोल नाका तिथे हलवता येणार नाही असा त्यांचा दावा आहे. आता सरकार काय निर्णय घेते आणि तो निर्णय दोन्ही बाजूंना कसा न्याय देतो याकडे सगळ्यांचं लक्ष लागले आहे.
कुठे होते आमच्या उद्या बसता का इकडे? टोल नाका होऊन देणार नाही टोल नाका. तुम्ही वाट लावली. निघून निघून जायचं, निघून जायचं. आम्ही मरतो इकडे, मरतो. पैसे म्हणजे पैसे, पैसे तुम्हाला, पैसे म्हणजे साहेबांचं करायचं काय? लोकांवरती बघाव बघाव, टोल नका बघाव, बघाव बघाव, टोल नका बघाव. NHI हाय हाय, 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 NHI हाय हाय. चिटणीसचं करायचं काय? चिटणीसचं करायचं काय? इकडे टोल नाक्याचा विचार करायचा नाही कोणी.